जालन्यातनं बातमी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जालन्यातल्या अनवा गावामध्ये महादेव मंदिरात कैलास बोराडे या तरुणाला संपूर्ण शरीरावर चटके दिल्याची घटना घडली होती. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असतानाच आता बोराडेचा मारहाणी आधीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. बोराडे हा नशेमध्ये मंदिर परिसरात धिंगाणा घालत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. बोराडेचा व्हिडिओ हा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये एनडीटीव्ही मराठीनं ही पूर्ण बातमी दाखवलेली होती. कशा पद्धतीनं बोराडे यानं मंदिर परिसरामध्ये नशेमध्ये धिंगाणा केला, त्यानंतर अदवा तदवा भाष्यही केलेलं पाहायला मिळतंय. नंदी बैलापाशी जाऊन तो बसलेला आहे तेव्हाचा हा त्याचा व्हिडिओ आपण पाहतोय आणि त्यानंतर बोराडेच्या संपूर्ण अंगाला चटके देण्यात आलेले होते. त्यानंतर मात्र जोरदार अशा स्वरूपाची टीका झालेली होती. ज्यांनी चटके दिलेले आहेत अशा दोघा आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे. मात्र आता आपण बघतोय ज्या कैलास बोराडेला हे चटके दिले होते तो कैलास बोराडे हे चटके देण्यापूर्वी अशा पद्धतीनं दारू पिऊन मंदिर परिसरामध्ये धिंगाणा घालत होता. अधिक माहिती घेऊयात, लक्ष्मण सोळंके आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, एकीकडे जोरदार टीका झालेली होती अशा पद्धतीनं अमानुष पद्धतीनं चटके दिल्या संदर्भात, मात्र आता आधीचा व्हिडिओ जो आहे तोही समोर येतोय, काय अधिक तपशील?
प्रज्ञा, आपण बघू शकतो की ही चटके दिल्याची घटनाची निंदनीय घटना आहे. महाराष्ट्रातला कोणताही नागरिक या निजामी कृत्याला समर्थन करणार नाही. मात्र याच घटनेचा आता एक आणखी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. आपण बघू शकतो की हा जो कैलास बोराडे आहे हा नशेच्या पूर्णपणे मदधुंद अवस्थेत त्या मंदिर परिसरात धिंगाणा घालत असल्याचा व्हिडिओ आता स्थानिक नागरिकांनी तिथल्या व्हायरल केलेला आहे. आपण बघू शकतो की सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा या संपूर्ण व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर हा कैलास बोराडे त्या मंदिर परिसरामध्ये जो नंदी असतो त्या नंदी आणि महादेवाच्या पिंडीवर सुद्धा बसल्याचं समोर आलेलं आहे. आणि याच दरम्यान तो मी स्वतः महाकाल आहे, महादेवाचं काय माझं दर्शन घ्या असं वक्तव्य करताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला तो दिसून आलेला आहे. आपण बघू शकतो की आता हे व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे की अनेक राजकीय नेते असेल, सामाजिक संघटना असेल यांनी या घटनेचा पूर्णपणे निषेध केलेला आहे, निंदनीय घटना असल्याचं म्हणलेलं आहे. मात्र आपण बघू शकतो की या ठिकाणी या ठिकाणी आपण जर हा संपूर्ण व्हिडिओ बघितला तर या ठिकाणी हा बोराडे सुद्धा कुठंतरी या ठिकाणी नशेच्या अवस्थेत होता आणि या नशेच्या अवस्थेत त्यांना हे कृत्य केल्याच्या नंतर आपण काल ज्यावेळेस त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट केला त्या ठिकाणी ज्या उपस्थित महिला होत्या त्यांचा सुद्धा असाच आरोप होता की हा कैलास बोराडे हा अर्धनग्न अवस्थेत येऊन महिलांच्या मध्ये घुसला होता. त्यानंतर त्या ठिकाणी वादावादी झाली आणि त्या वादावादीचं रूपांतर ह्या चटके देण्यापर्यंत झालं. संपूर्ण प्रकरण जर आपण बघितलं तर प्रकरणाच्या दोन्ही बाजू आपण माध्यमाच्या माध्यमातून आपल्या एनडीटीव्हीच्या माध्यमातून समोर आणलेले आहे. कारण की एकीकडे हे चटके देण्याची घटना ही निंदनीय आहे, तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर हे नशा करून मंदिरात जाऊन त्या ठिकाणी हा गोंधळ घालणं सुद्धा निंदनीय असल्याचं आता समोर येऊ लागलेलं आहे. आणि सोशल मीडियावर या दोन्ही बाजू मांडल्या जाऊ लागल्यामुळे आपण बघू शकतो की चटके देण्याचा.
नक्कीच नक्कीच लक्ष्मण, नक्कीच लक्ष्मण, आणि अर्थातच या दोन्ही घटना समोर आलेल्या आहेत. दोन्ही व्हिडिओ समोर आल्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सत्यता जी आहे ती सुद्धा समोर येते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.